बाहेर तर खूप जोरात पाऊस चालू आहे, आता थोडंसं कमी झालं आहे, दुपार सायंकाळी खूप होता. आता आम्ही चाललो आहे कार्यक्रमाला कुंड्या, तर चला बघत राहा.
चला तर तुम्हालाही आता थंबनेलवरून समजलंच असेल, तर सगळी फॅमिली एकत्र होती. तर काय कार्यक्रम आहे तर आता तुम्हाला टायटलवरून समजलं, तर डोहाळे जेवण, डोहाळे जेवण होतं तर माझ्या तेजू नानीचं. तर एका नात्याने ते माझी मावशीही लागते आणि एका नात्याने माझी काकी पण लागते. लोणारवाडीची मावशी, मम्मी, जया मावशी पण आली होती, पण थोडीशी लेट आली होती. सुवर्णा मावशीला पूजामुळं नाही येता आलं. इकडे वहिनी, दीदी सगळ्या बसलेल्या, इकडे माझ्या आजीन त्या पण बसलेल्या होत्या. तर म्हणजे गाणे चालू होते ना, त्यामुळे मला म्यूट करायला लागलं, नाही तर कॉपीराईट आलं असतं. इकडे दीदीही सगळ्यांना हाय करते. तर आता ते तेजूनाईचं औक्षणाची म्हणजे आता ओटी भरण्याची तयार म्हणजे सुरू करायचा आहे कार्यक्रम. तर पहिले ना फोटोशूट सुरू झालं. तर थोडंसं म्हणजे मला तर लेट झालं होतं आणि थोडेसे पाहुणे पण यायचे बाकी होते, कारण बाहेर पाऊस सुरू झाला होता नेमकी कार्यक्रमाच्या म्हणजे सहा साडेसहाच्या दरम्यानमध्ये. त्यामुळे पाहुण्यांना असं झालं होतं क पाऊस कधी थांबेल, आम्ही कधी जाऊ. तरीही थोडीशी बुरबुर होती तेव्हाच आम्ही ना कार्यक्रमाला आलो आणि मम्मी ते पण आलेले होते. आजीही आहे, मामा मामी नाही दिसणार, ते बाहेर गेलेले आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि तेजूराणीचा लुकही खूप छान दिसत होती ती. तर तिला पहिले एक मोठा मुलगा आहे आणि आता हे सेकंड आहे. तर सगळ्यात पहिले ना आजीने ओवाळलं. आजी मोठी बहीण आहे म्हणजे तेजूराणीची मोठी मावशी. आणि रोशनी तिथे उभी होती औक्षणाचा ताट हातात धरून, म्हणजे प्रत्येक बायका आली का त्यांच्या हातामध्ये देण्यासाठी. ऋतूही होती. त्यानंतर मम्मीने ओवाळलं, त्यानंतर माझी काकी आहे तिने पण ओवाळलं आणि तिघीही बहिणी सेम झाल्या होत्या. असं काही ठरवून वगैरे नव्हतं, पण म्हणजे पॅटर्न ते वेगळं होतं, पण लालच कलर म्हणजे माझी लोणारवाडीची मावशी, जया मावशी आणि मम्मी आणि त साक्षी वहिनी थोड्याशा सगळ्या रेड रेड झाल्या होत्या. मग वहिनीने पण आल्या, वहिनीने पण नानीचं औक्षण केलं. त्यानंतर मम्मीने साडी आणली होती खूप छान, आपल्याच कलेक्शनमधली, खूप छान आहे. आणि मग तो ओटी भरली, नारळ आणि गहू किंवा तांदळाने आणि साडीने ओटी भरली जाते. मग ओटी भरली, ओटी भरण्याचा कार्यक्रम खूप छान आणि मस्त झाला. इकडे फोटोशूट पण होत होतं. तर चला तर बहिणींचं औक्षण झाल्यानंतर मम्मी ओटी भरेल. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी ओटी भरली. मीही खूप छान मस्त साडी नेली होती, ती तुम्हाला पुढे दाखवेल. अजून आपला खूप नवीन स्टॉक आलेला आहे, काही डेली यूज साड्या आहे आणि तो पण व्हिडिओ लवकरच येईल. लाईव्ह पण घेणार आहे, ते पण तुम्हाला सांगेल, त्याचा सेपरेट व्हिडिओ येणार आहे. ह्या पण माझ्या काकी आहे, काकींनी पण तेजूराणीचं औक्षण केलं, स साडी दिली छा ओटी भरणामध्ये. आणि त्यानंतर जेवणाचा कार्यक्रम खूप छान झाला आणि सगळ्यांचे फोटोशूट्सही झाले. सगळ्यांचे लुक खूप छान आणि मस्त होते. रोशनीही आलेली होती, म्हणजे आता भाऊबीजला आली होती ना, तर सगळेच भाऊबीजला आले होते. तर मग त्याच दरम्यानमध्ये म्हणजे ही तारीख पकडली, सगळेजण एकत्रित होते आणि खूप छान मस्त असा ओटी भरण्याचा कार्यक्रम पार पडला.
डोहाळे जेवण. आणि हे बघा, मी पण ही ग्रे कलरची साडी घातलेली. एका ताईंची कमेंट होती की तुझ्यासारखीच माझ्याकडे साडी आहे असं. तर चला, खूप छान वाटलं ऐकून. आणि आता मी पण औक्षण केलं.
हे बघा, सईचं माझं चाललं होतं व्हिडिओ शूट करण्याचं काम आणि सई बघा पुढे कशी करते, सगळ्यांना घाबरवते आणि सईचा लुक सगळ्यांनाच आवडला. तुम्हालाही कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इकडे अजून आहे ना सगळ्याच बायका औक्षण करत होत्या, ओटी भरण करत होत्या, सगळ्याच फॅमिलीमधल्या होत्या. आई बघा जया मावशी आली, सगळ्यांना हाय करते. थोडीशी लेट आली होती कारण पावसामुळेच. आणि म्हणजे आता हे हा कार्यक्रम आहे ना पंचवटी हॉटेलला होता, तर हे माझ्या घरापासून खूप जवळ आहे आणि मम्मी त्यांच्याही घरापासून जवळ आहे, म्हणजे स्टँडच्या अलीकडेच पंचवटी हॉटेल तुम्हाला माहीत असेल. पप्पांचाही बड्डे इथेच झालेला आहे. आणि आता रोशनीनेही ओटी भरली, साडी दिली, नारळ आणि गहू किंवा तांदूळ असतात ओटी भरण्यामध्ये. तर डोहाळे जेवणाचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. डेकोरेशनही खूप छान मस्त होतं. त्यानंतर सगळ्यांचं आमचं फॅमिली फोटोशूटही झालं. त्यानंतर आम्ही सगळे एकत्र आलो आणि फोटोशूट नाही होणार असं कधी होणार नाही. आम्ही सगळ्यांनी साईडला जाऊन फोटो वगैरे काढले, खूप साऱ्या गप्पा झाल्या, खूप गप्पा गोष्टी केल्या. एकत्र आलो की आम्हाला असं वाटतं आम्ही खूप गप्पा मारावं. घरी यायला साडे अकरा वाजले होते, तरी पण मी निघून आली होती. तर सई खूपच पळत होती, खूपच खेळत होती. म्हटले चला सई खूप लेट झालं, मग मी निघून आले. मम्मी ते तरीही तिथेच होते. म्हणजे असं एकत्र आले की आमच्या खूप गप्पा होतात, असं घरी जावंसं कोणालाच वाटत नाही एकत्र आल्यानंतर. तर ह्या आहे भारता मावशी, मम्मीच्या मावशी, तेजू नानीची मम्मी. म्हणजे माझी तेजू नानी मावशीही लागते आणि नानी लागते, तुम्हाला पहिले सांगितलंच. तर मी ज्या काकांच्या घरी गेले होते ना ओवाळायला, तर ते माझ्या पप्पांचे चुलत भाऊ आणि हेही चुलत भाऊ. तर असे आमचे आमची फॅमिली आहे. तुम्हाला मी पुढे एकदा ओळख करूनही देईल. आणि इकडे छान मस्त दोघींचं आहे ना फोटोशूट होत होतं. तर म म्हणजे ते भारता आजीचं आणि तेजू मावशीचं, तर दोघींचंही रील शूट फोटोशूट होतं. तर रोशनी सांगत होती तशा त्या करत होत्या आणि त्यांचीही साडी खूप छान होती, खूप छान दिसत होत्या. इकडे माझ्या आजीन त्याही फोटो काढले, बहिणी पण आलेल्या होत्या, त्यांनीही नंतर फोटो काढले. आता प्रत्येक जोडी येत होती हातामध्ये ना, आपण काय होणार हेच ना हे घेऊन फोटो काढत होते. तेजू नानी का आई बाबा म्हणजे भडून आनंद तेजू नानी का आई बाबाचं होतं. ऋतू आता मावशी होणार, काका काका होणार, तर दोघांनी हे घेतलं आणि मस्त सगळ्यांचं फोटोशूट सुरू झालं. तर जे काही ब लेट येत होते त्यांनी मग फ साडी देऊन पुन्हा फोटोशूट केलं, कारण आईने ओटी भरली की पुन्हा ओटी ओटी भरत नाही ना. तेजूना म्हणजे भारता आजीने ओटी भरून झाली होती, ओल्या नारळाची आई ओटी भरते. आता चला व काय होणार, आता आपल्याला ओपन करायचं आहे. तर बघा, तर नानांनी नानीचे डोळे मिटवले आणि मग एक काय ओपन करते बघत राहा.
चला त्यांनी विठ्ठलच काढला. तर बॉक्समध्ये विठ्ठल रुक्मिणी ठेवलेले होते, एक काढायचा होता तर तिने विठ्ठल निवडला. आता पेढा का बर्फी तेही निवडायचं आहे. चला आता पेढा का बर्फी काय निवडते काय होणार बघूया. पुन्हा पेढाच निवडला. पेढा म्हणजे मुलगा होतो आणि बर्फी म्हणजे मुलगी होते. तर पहिले पण तिला मोठा मुलगाच आहे. तर दोघीही वेळेस तिने आता बघू आता झाल्यानंतर काय होतं. तर दोघी वेळेस तिने तर मुलगाच <laughs> निवडलेला आहे. त्यानंतर आम्हीही आलो, आम्हीही फोटोशूट केलं. तर आता मी तर दीदी होणार आहे आणि आपली सई पण खूप एक्सायटेड होती की तिला म्हणजे आता बेबी येणार ना, ती खूप आनंदी असते. तर तिला मी सांगते ना तर ऐकते. आता तीही म्हणते मुलगाच होणार. आता झाल्यानंतर तुमच्यासोबत शेअर करेलच मी तोही व्हिडिओ. आता ते जुनाईला सातवा महिना आहे म्हणजे एंडिंग आहे. आणि त्यानंतर वहिनी आणि सौरभ भाऊ पण आले. आणि इकडे ही छोटीशी काव्या तर खूप छान होती, मस्त क्यूट होती. तर ही माझ्या माव ही माझी मावशी आहे, तर मावशींची नात आहे ती. खूप क्यूट होती, मस्त बघत होती फोनमध्ये. म्हटले चला थोडंसं तुमच्यासोबत पण शेअर करू. चला तर आता आहे ना इकडे मम्मी आणि वहिनी, सौरभ भाऊ, सई चव पाच सगळ्यांचं असं फोटोशूट होत होतं. तर सगळेच आता जोडीने जाणार, मस्त ते हातात घेणार आणि सगळेच फोटोशूट करणार. आणि आपली सई बघा, सईसोबत तर सगळ्यांनीच फोटो काढले, खूप क्यूट दिसत होती. आणि आता तिचा बड्डे येतोय ना, त्यामुळे सगळेच म्हणत होते की स्टेटसला <laughs> फोटो ठेवायला आपण सगळेच तिच्यासोबत फोटो काढू. तर सगळ्यांनी खूप फोटो काढले. हे बघा माझे काका काकी, माझा भाऊ आणि इकडे ही मावशी आहे, मावशीची मुलगी. तर सगळेच आता फोटो काढत होते.
चला तर आता सगळ्यांचंच फोटोशूट झालं आणि आता जेवणाची वेळ पण झाली. आम्ही सगळे जेवायला आलो. मस्त थाली सांगितलेल्या होत्या. तर खूप छान मस्त जेवण झालं. जेवण एक नंबर होतं. सगळ्यांचं पोटभर जेवण झालं. इकडे राहुल, यश, मिस्टर, सौरभ भाऊ, तिकडे माझे काका, दुसरा भाऊ आणि र यश म्हणत होता तूही पोटभर जेव. मी त्याला बोलत होते की पोटभर जेव असं, पण खूप आवाज होता त्यामुळे मला हेही म्यूट करायला लागलेलं आहे आणि तिथेही गाण्यांचा आवाज होता त्यामुळे म्यूट केलेले आहे. इकडे मावशी, आम्ही बहिणी, आम्ही सगळ्या बसलो आहे. तिकडे मम्मी त्याही बसलेल्या आहे आणि माझ्या बहिणीन ते सई बघा एकदम कोपऱ्यात जाऊन बसले. सई अजिबात यायला तयार नव्हते. तीही मस्त पोटभर जेवली. मला म्हणते मी खूप जेवण केलं मम्मी. आणि मस्त सगळ्यांचं जेवण वगैरे झाले. त्यानंतर पुन्हा आमचं फोटोशूट सुरू झालं. आम्ही सगळे एकत्र येऊन मस्त सगळ्यांच्या गप्पा वगैरे झाल्या. अण्णा पोटभर जेवण केलं. हाय बाय, गुड नाईट, जा घरी.
झोपून घ्या आता.
हा. हे बघा सईसोबत इथे सगळेच फोटो काढताय. राहुली काढत, सगळेच सगळ्यांनीच काढले. बर्थडे येतोय म्हणून जास्त जेवढं शूट घेता आलं तेवढं घेतलं, कारण काही माझ्या फोनमध्ये काढत होते, काही भावांच्या फोनमध्ये एक फोटो काढत होते. इकडे माझ्या मी सगळ्या ह्या बायकांचे फोटो काढत होते, सगळ्यांनाच फोटो काढायचे होते. तर चला इकडे ना स्विमिंग पूल होतं पण तिथे लाईट नव्हती. इथे आम्ही आलो होतो फोटोशूट करण्यासाठी, पण फोटो काही निघाला नाही कारण खूप अंधार होतं आणि लाईट पण नव्हती लावलेली इथे. तर चला मग आता मी सगळ्यांना बाय करते आणि निघते घरी. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच आपण खूप छान व्हिडिओसह आपण लवकरच भेटू. तोपर्यंत सगळ्या ताईंना मावशींना बाय बाय.